एक, दोन, तीन.
ए, मागे पड.
तरी तसाच हात करून दिला.
लागत आहे. होय, अवघड लागली हवी.
अरे ते उतराय जमत आहे का? अशा जागेवर उतरलंय, एकदम खतरनाक ना उतरायला आहे.
मग मनीत जागा असा तरी कदम होतो.
हा ना, होऊन उतरायला पावसाळ्यात पण.
ना कधी मध्ये कमी कमी पाणी येतं ना, जास्त राहिला काय
हळूहळू जा रे पराव. अरे तो तो एकदम धावत गेला जन्या, हा एकदम धावत गेला हळू सरकन उतरून.
ए, कळमनेला जायला रे भाऊ, कळमने तिकडून का?
हा तिकडून बीच दरी आहे ना.
बाबा राम राम. कळमनेला जायला, कळमनेला.
चला आम्ही आज परत चाललो एक बार फिरायला. चला मी आता निघलो गाडीवर. आता चिराई जवळ आलोय, आता आपण पेट्रोल टाकायला जाऊ आणि त्याच्यानंतर पुढे निघू. आपला पेट्रोल टाकून झाला, आपण आता निघू पुढं.
6:30 ना.
चला आपल्याला आता इकडून जायचं आहे. इकडून जायला आपल्याला शॉर्टकट रस्ता आहे. आता मागे जवळ आलोय आणि आहे नदी जवळपास साबणदरा आणि इकडं आहे बेलबादी देवस्थान. ते संक्रांतीला लय मोठी यात्रा भरते. हे आहे दांडीची बारी गाव. ते गावातून असा एकदम चढ आहे. इथं आपल्याला बोर्ड दिसतो पर्यटनाची काय.
म्हैसमाळ घर पाहण्याला लय वेळातून थांबून आपण आता पाणी पिऊन घेऊ पहिला. तर आपण आता हे इथं काजू आंबे खायला जाऊ. कोणाचे आहेत नाही माहीत, गपचूप भांडले तर भांडले, पटपट. लय असा ऊन आहे. जरा लहूच ते ह्याला ठेवा पाय वर एक. ते पण ते पुढचे एक आहे. एक पडला. आणि इकडं टेंभुर्णीचा पण झाड आहे. हे बा, हे आहे टेंभुर्णा याला म्हणतात. हे चिक्कू सारखे असतात. हे पिकले का खूपच छान लागतं. हे बघा, हे पिकलेलं आहे, त्याच्या बिया बघू शकता. सेम टू सेम चिक्कू सारखेच आहेत, फक्त एवढंच का त्याच्यात बिया मोठल्या आहेत. आपण आता पोहोचलोय बाऱ्यात आणि आज बाऱ्याचा बाजार पण आहे. गर्दी काय एवढी नाही वाटत. बाऱ्यातून आपल्याला सरळ जायचं आहे.
गाडी इकडं नाही लागणार आपले बाजार नाही फिराय मागून कपाट नंतर फिराय का नक्की ना? बाजार आपला
हा आहे बाऱ्याचा बाजार. लय गर्दी आहे इकडं.
नाही आपला दुकान बघ. हो.
इकडे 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 जरा हे ना. ए, कळमनेला जायला रे भाऊ.
हा कर ना तिकडून तिकडून असं.
कळमने तिकडून का? कळमने कळमने आपण विचार ना.
<laughs> कोटंबीची दरी आहे ना.
आहेत आहेत. बाबा राम राम. कळमनेला जायला, कळमनेला.
आपण आता पोहोचलोय कळमने गावात. आपल्याला जायचं आहे नदीला आता. इकडं विचारतो भाऊकडे जाय आता हर. इकडं पण गुढीपाडवा आहे का?
बरोबर आहे का? नवनाथ
हा
बरोबर आहे.
काय आपल्याला चलो. चला तर आपण आता पोहोचलोय आपल्या ठिकाणाजवळ आणि तुम्ही बघू शकता आपल्या समोरच आहे ते ठिकाण. बघा ही अशी नदी आहे. नदीचं पाणी असं खाली जात आहे आणि तिकडच्या बाजूला एक मंदिर पण आहे. बघा आपण आलोय त्या लोकेशनवरती आणि समोरच आपल्याला एक मंदिर पण दिसत आहे. बघू शकता किती मोठी नदी आहे आणि इकडं हे पाणी थोडंसं खडूळ पाणी आहे. चला आपण आता थोडंसं खाली जाऊ. पूर्ण असं खडक आहे आणि एवढी मोठी नदी पण, किती विस्तार मोठा आहे नदीचा.
आडून पाणी नाही काय पियालं आपण मग आता अंगणाला काय हरकत नाही ना.
हे इकडे ये, पुढं नको पका जा. मंदिराच्या खालच्या बाजूला जे खडक आहे ना, त्याच्यावरती तिथे गणपतीची पूर्ण अशी नक्षी करेल आहे. बघू शकता इकडं मंदिर आहे. थोड्याच वेळात आपण बघू बरं मंदिर.
चालू करून दिलायस ना? हो.
काय रा?
यार तर मी आज आलो आहे कळमणे गावाच्या या नदीत. तुम्ही बघू शकता किती मोठी नदी आहे आणि तिकडून असा उतरायला रस्ता आहे आणि इथं मंदिर पण आहे देवीचं आणि त्याच्याच खाली असे भरपूर असे तळे आहेत. तुम्ही बघू शकता इकडे आणि वरच्या साईडला पण छोटे असे तळे आहेत आणि हा लय मोठा असा तळा आहे. इथं पोरं पण आंघळत आहेत आणि इकडच्या साईडला पण असे तीन खूप मोठे असे तळे आहेत. तुम्ही इकडं बघू शकता.
तर हा जो तळा आहे ना हे कधीच आटत नाही, बघू शकता. आणि याची खोली किती आहे आजपर्यंत कोणाला माहीत पण नाही लागली, असं इथल्या पोरांनी आम्हाला थोडीशी माहिती दिली. आणि इकडच्या साईडला असे 2 ते 3 मोठे असे पोकळ आहेत, ते पण डोंगराच्या कितीमध्ये आहेत ते पण नाही माहिती. आणि इकडच्या साईडला पण असे छोटे मोठे असे भरपूर असे पोकळ आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती मोठी अशी दोन्ही साईडनी दरी आहे आणि त्याच्यामध्ये ही नदी आहे.
खालीच पडला, खाली पडला का?
पक्का मध्ये पोकळ असेल ना, पण जायला नीट जागाच नाही.
टॅकरेक काय?
पावसाळ्यात ही नदी जास्त चालत गेले दोघं जण वाटून खा.
दे रे त्याला. हा इकडच्या साईडला एकदम जबरदस्त कापर आहे ना, पोकळ पूर्ण.
हुया शिरत आहे ना, हुयात पिला काढेल काय तिची अरे माझी आणि तिथं ना ना अशी अशी बघा कोणता ना अरे काय कसं तर कोणता ना काय टाकला
आणि जायला कसा हाणून इकडून उतरला.
हे आठवून उतरा, आठवून उतरा असा चढा
अरे ते उतराय जमत आहे का? अशा जागेवर उतरलंय, एकदम खतरनाक ना उतरायला आहे.
मग माहित जागा असा तरी कदम होते
हाणून उतरायला पावसाळ्यात पण
ना, कधी मध्ये जागा कमी कमी पाणी येतं ना जलदार पाच जास्त राहिला का हे कोण येते ते दुखून
हळूहळू जा रे पराव. अरे तो तो एकदम धावत गेला जेन्या, हा एकदम धावत गेला हळू सरकन उतरून.
भात द्या ना असा
ओ
हा आठून वर धर इकडे आटत नाही तिथं जांबाचा आटत तिथं ना ते ही मोठा ना ती इडी आटत नाही, ती आणि ती आटत नाही ना, आटत नाही.
ही आडला आठवत आहे का ही नदी? ही मंदिरापासला मोठा हे कधीच आटता नाही. ए पोपट, मला बी अंगायचं आहे वरून या पटकन.
तर तो आता उडून पडेल. हा चढ आता वर, आता सोपा वर चढून पाय ना पोकळात न कधी न आला पाय पोकळात चढून. चढ.
गेला चढून.
तो पावडला पाहिला ना, हो पावडला ना.
ए
ए अरे पिलच होता येड गाड्या काय
नाही पिल नाही, मोठा आहे.
पिल काचा मोठा. ए जाय मध्ये पोपट.
पिला हवी आण.
ते ते हुया जाम पाय पाय खूप हुआ पाय तिच्यात नाही रे.
तो जा बील त्याच्या
नवनाथ दाजी.
कधी गेली?
कधी गेले रे?
गेली, इकडे गेली.
आपल्या इकडे आलंस.
नाही रे जा.
मी गवसत गवसत आलो ना.
थांबा हो. हा हा गांढरे.
ए पड रे बोपट का. पड.
1, 2, 3.
ए मागे पड.
हा, तरी तसाच हात करून गेला.
लागत आहे.
गाव तो
अवघड लागली हवी.
बांबू बांबू काय नाही.
बांबू.
तरी आई पण सांगा.
मी सांगून ना सांगला ना.
हे हे तरी किती खोल असेल?
आता कोणा
हिच्या पण
याच्यात बी नाही, ते पुढचे पण आहे
त्याच्यात ना त्याच्यात त्याच्यात माझ्यात
वरचे का?
वरच्या हात लागतंय तर.
ते ते पुढे तर. ए पप्पा, 12 वाजता काय एवढं काय तरी निघत. आता 2 वाजायला 12 वाजून गेलाय.
नीचे का अनुभव कैसा रहा?
नीचे का अनुभव बहुत, आप आ सकते हो इधर, बहुत अच्छा. इधर से उधर तक बहुत ब्रिज है. ब्रिज मतलब है कुआ सा है.
तुम्ही हे बघू शकता किती असा नदीचा विस्तार आहे.
इकडं पोर आंघोळी करू राहिले आणि आम्ही जे चिकन होतं ते इकडं हे शिजवायला ठेवलंय, तुम्ही बघू शकता. आधीच म्हणजे नाही का जुन्या काळामध्ये ज्यावेळेस गाई वगैरे चरायला लोक जायचे ना, त्यावेळेस पातेले वगैरे घेऊन नाही जायचे. म्हणजे रानात काही शिकार जर केली तर ते अशा प्रकारे असे पानात गुंडाळून आणि त्याच्यानंतर ते जे शिकार असायचे ते असे भाजत असायचे. बघू बरं आपण पण त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे, बघू बरं कसं काय तयार होतंय. आणि इकडं एक मासा पण पकडेला आहे, तर तो मासा पण भाजायचं <laughs> काम चालू आहे.
गरज लावून
पेटवला रे धर, अजून काडी उरली याच्यात दगडाची. आणा तर थांब रे.
खाली झाली ना टाकी. डोला करायचं काढके नाही.
चला आम्ही आता चिकन आणलाय, ते चिकन आता याच्यामध्ये पॅक करून आणि त्याच्यानंतर आपण जुन्या पद्धतीने असं बाफवत ठेवू. आम्ही आता चिकनला मीठ मसाला लावणार आहे.
थांब.
बघा कसं लावता मीठ मसाला.
हा
हा तुम्हाला काय म्हणालो होतं या नाच मग
नको रे थोडा.
असं मापात.
अरे माप नाही ना, हातच आहे ना.
अरे बिया पुढे दुकान ते नाही आहे तो.
त्याच्यात हे टाक ना आता आंबा,
कायला रे काही बी.
काय बी आहे.
ए आंबा कधी शिजून खाते आहे?
त्याचा रस कसं जाईल ना त्याच्यात, आंबट आंबट कर मिक्स अजून टाक रे तू.
का असा रस्ता वाढतो
काय ना तुला काय कटाळा आलाय तर खाय का तो भेटेल येऊन पडलाय. ए काडक्या लावा, ह्या मोठल्या बी खाली लावा. चला आपण आता ते चिकन जाळा टाकणार आहे. ती वरची दगड घे काढून.
भाऊ इथं का आणि वरून बी फाट्या लावून द्या.
हा ठेवा आता त्याच्यात.
हे काय?
तू पहिले पेटवा ना तो.
हा इथं पेटव ना ते.
नाही राहू दे.
नाही
काय करा सोनार तिकडून ते बी हे बी दगड कर बाजूला. थांब थांब, ते त्याला जास्त हात नको लावू, दगड फक्त काढून घेतो. हे बघा का ना मोकळ्यात सावली जाऊ मग घेऊन अजून.
हा भाई इकडून तर करत आहे.
नाही का आम्ही ते इथून आणतो चल.
हे याला किती घाई.
घ्या आता उचला.
हा.
अरे तरी म्हटलं पोरी वरची येत नाही आंघोळ, तरी हिच्यातच येते.
मित्रांनो, चढायला उतरायला इकडनं पायऱ्या आहेत, पण आपण चुकून तिकडनं आलो होतो, तिकडनं पण पायवाट आहे. आणि इथले जे पोरं आम्हाला भेटले होते ते म्हणत होते काय इथं म्हणे पहिले सप्ताह पण भरायचा. तुम्ही बघू शकता कसं वातावरण आहे आणि कशी दरी आहे. चला तर आपण आता निघणार आहे आपल्या घराकडे, गावाकडे. कशा पायऱ्या बनवल्या आहेत तिकडं चढायला उतरायला. आणि जो हा परिसर दिसतोय ना, इथून पूर्ण अशी खोरी तुम्ही बघू शकता. आणि खालून एवढं काही नाही, पण ठिकठिकाणी असे खडूने असं मार्क पण केले आहे, ठिकाण आहे ते.
जा पाणी घेऊन ये. आणि हे नदीचं नाव काय आहे? आपण गेलो होते वाजडी पार. तर मग ही केम नदी येते तीच ना? आणि इकडं हे नदीचा इकडून पाणी येतं आणि इकडचे हे अशी फिरून जाते का?
मग ही ताकद खाल जाता.
म्हणजे इकडं पुढं असा मोठा हे आहे डोंगर सारखा अशी येते. म्हणजे इकडं एखाद्या वेळेस नदीला पाणी पडला नाही आणि वर समजा तिकडं पाणी पडला तर इकडं पूर येत असे ना?
हा हा.
असा एखाद्या वेळेस झालाय का समजा तिकडं पाणी पडला आणि इकडं लोकांना माहीतच नाही, नाही माशी बिशी धराय गेले आहे आणि समजा पूर अचानक आला इथं अशी वाहून बिहून गेलाय का कधी असा? नाही का?
या गेलता ना.
काही जबर आहे वड इकडे तर आहेत ना त्या लटकून आणि जगले आहे.
चला घरी.